नाशिक, सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्ह्यातील शिवपानंद शेतरस्ते चळवळ यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऐतिहासिक पेरू वाटप आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व श्री शरद पवळे आणि श्री दादासाहेब जंगले पाटील यांनी केले. हे आंदोलन नाशिक जिल्ह्यातील शेतरस्त्याच्या संदर्भातील विविध मागण्यांसाठी आयोजित करण्यात आले होते. शेतकऱ्यांच्या पिकासाठी आवश्यक सुविधा, बाजारपेठ आणि रस्त्याच्या उभारणीसाठी ठोस निर्णय घेण्यात यावा, अशी मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली. पेरू वाटून अनोखे आंदोलन. शेतकऱ्यांनी आपल्या मागण्याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी पेरू वाटून आंदोलन केले. त्यामुळे शेतमालाला योग्य दर मिळावा आणि शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवाव्यात, असा संदेश देण्यात आला. या आंदोलनाला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना केल्या नाहीत तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. महाराष्ट्र राज्य शिवपानशेत रस्ता चळवळीचे प्रणेते अध्यक्ष शरद भाऊसाहेब पवळे, महाराष्ट्र राज्य शिवपालन क्षेत्राच्या चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब पोपटराव जंगले पाटील, ज्ञानेश्वर काकड, मधुकर पतिलंबा, परसराम धांडे, सोमनाथ धात्रक यावेळी आदी शेतकरी उपस्थित होते.